तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोहिते पाटलांची माढ्यात दणक्यात प्रचाराला सुरुवात, पश्चिम महाराष्ट्रात भाजपची डोकेदुखी वाढणार? माढा लोकसभेसाठी इच्छुक असलेले मोहिते पाटील यांना भाजपनं डावलत पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील नाराज होते. दोन दिवसांपूर्वी या नाराजीचं महानाट्य खुद्द भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनाही अनुभवायला मिळालं होतं. यानंतर मोहिते पाटील यांची नाराजी भाजपला परवडणारी नसल्याचं सांगत याबाबत पक्षश्रेष्ठींना बोलणार असल्याचं आश्वासन संतप्त मोहिते समर्थकांना दिल्यावर महाजन यांची सुटका झाली होती. अजूनही भाजपकडून मोहिते पाटील यांच्याबाबत कोणताही निर्णय झाला नसला तरी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आजपासून माढा लोकसभा मतदारसंघात अनौपचारिकरित्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आज पहिल्याच दिवशी करमाळा तालुक्यात श्री देवीचा माळ, पोथरे, कामोणे, बिटरगावश्री, अळजापूर, खडकी, जातेगाव, पुणमर, वडगाव आणि मांगी या गावात गावभेट दौऱ्याला सुरुवात केली आहे. यंदा कोणत्याही परिस्थितीत लोकसभा लढवायची या मानसिकतेवर असणारे मोहिते पाटील समर्थकांकडून शरद पवार यांची तुतारी घेण्याचा आग्रह सुरू असला तरी अद्याप मोहिते पाटील यांनी भाजप सोडण्याबाबत कोणतीही अधिकृत भूमिका घेतलेली नाही. असं असताना आजपासून धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून दौऱ्यासाठी करमाळा येथून सुरुवात केली आहे. यामुळे भाजपच्या अडचणी वाढणार असून तातडीने मोहिते पाटील यांचा प्रश्न सोडवला नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, बारामती, सोलापूर आणि माढा या चार लोकसभा मतदारसंघात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांनी वसंतदादा पाटील यांच्यानंतर त्यांच्या गटाचं नेतृत्व केल्याने पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात आणि गावात मोहिते पाटील यांना मानणारा वर्ग मोठा आहे. शरद पवार यांच्यानंतर सर्वात जास्त कार्यकर्त्यांची फळी जपणारा नेता म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांची ओळख आहे. हेच गणित डोक्यात ठेवून थेट नरेंद्र मोदी यांना आणून दोन हजार एकोणीसमध्ये मोहिते पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला होता. गेल्यावेळी पक्षाने दिलेला उमेदवार म्हणून रणजित निंबाळकर यांना मोठा विजय देऊन राष्ट्रवादीच्या हातातून हा मतदारसंघ मोहिते पाटील यांनी खेचून आणला होता. यावेळी पहिल्यापासून मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेवर दावा केल्यानंतर त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी अटकळ बांधली जात होती. मात्र पक्षाने पुन्हा निंबाळकर यांनाच संधी दिल्याने मोहिते समर्थक नाराज झाले. यानंतर माढा आणि निंबाळकर यांना पाडा ही मोहीम समर्थकांनी सुरू केली. आता त्याचा पुढचा अंक म्हणून थेट मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार म्हणून गावभेट दौऱ्याला सुरुवात करून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याचे संकेत दिले.
दुसऱ्या बाजूला माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या सहापैकी पाच आमदारांनी भाजपने दिलेले उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनाच विजयी करण्याचा निर्धार काल रात्री टेंभुर्णी येथे झालेल्या बैठकीत व्यक्त केला. मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील निवासस्थानी झालेल्या महानाट्याचा दुसरा भाग काल टेंभुर्णी येथे पाहायला मिळाला. खासदार रणजित निंबाळकर यांनी बोलावलेल्या बैठकीस माळशिरस भाजप आमदार राम सातपुते, मानखटाव भाजप आमदार जयकुमार गोरे, सांगोला शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील, माढा राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे, करमाळा आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. यामुळे मोहिते पाटील विरुद्ध मतदारसंघातील बहुतांश आमदार असे चित्र असताना भाजपसमोर मोठा पेच उभारलाय. मोहिते पाटील नाराज झाले तर याचा दणका माढा व सोलापूर या जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघाला बसणार असून याशिवाय बारामती, सातारा, सांगली आणि कोल्हापूर याही लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील यांची नाराजी भाजपला अडचणीची ठरू शकणार आहे. मोहिते पाटील यांनी यापूर्वी माढा आणि सोलापूर हे दोन्हीही लोकसभा मतदारसंघात विजय मिळवून दाखवला होता. शेजारचा बारामती मतदारसंघही मोहिते पाटील यांचा मोठा कार्यकर्ता आहे. याशिवाय सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे इथेही मोहिते पाटील यांच्या संस्थांचे जाळे आणि मोठा कार्यकर्ता संच असल्याने एक मोहिते पाटील पश्चिम महाराष्ट्रात भाजपाची डोकेदुखी वाढवू शकणार आहे. यामुळे सर्व घडामोडींवर शरद पवार यांचे बारीक लक्ष ठेवले असून भाजपने डावलल्यास मोहिते पाटील यांच्यासारखा दुरावलेला मोठा नेता हातात तुतारी देऊन पश्चिम महाराष्ट्रात भाजपला अडचणीत आणण्याची संधी पवार सोडणार नाही, याची जाणीव भाजपला असल्यानेच गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांची नाराजी भाजपला परवडणारी नसल्याचे सांगितले. आता निर्णय भाजपला घ्यायचा असून मोहिते पाटील यांनी आता थेट गाव भेटीतून बंडखोरीचे संकेत दिलेत.